आता आपल्या गाईच्या दुधाला नंदिनी दूध कर्नाटकच्या मिल्क फेडरेशन या शासनाच्या फेडरेशनचं एक नवीन संकट आपल्यासमोर आलेलं आहे. त्याचं कारण काय? मुंबईमध्ये गाईच्या दुधाची आपली विक्री का वाढत नाही? त्यांनी 4-0 फॅट आणि 9-0 SNFचं नवीन ब्रँड आणलेला आहे. आणि म्हणून आम्हाला वितरकांनी सांगितलं 4-1 आणि 9-1 असा नवीन तुम्ही नंदिनीपेक्षा त्याच दराचा एक ब्रँड द्या, आम्ही 1 लाख लिटर या 3 महिन्यात दूध वाढवून दाखवतो. आहेत का वितरक? गेले काय? भाषण ऐकत असतील ना माझं ते? त्यांनी सांगितले 50,000, आम्ही म्हटलं की 1 लाख लिटर तुम्हाला एक खेपलं पाहिजे. जोपर्यंत गाईचं दूध आपण याला आता नवीन विक्री आपण करणार नाही, म्हशीचं दूध उन्हाळ्यामध्ये कमी पडणार नाही, आपल्या गुणवत्तेमध्ये कमी पडणार नाही, या पद्धतीचं संकलन आपल्याला करावं लागेल. आज गाईचं दूध 3-3.5 लाख लिटर ते पावडर करतायत आणि 5.5 रुपये लिटरला तोटा आज गोकुळला होत आहे. ज्यावेळा 5 रुपये अनुदान देण्याचा प्रश्न मंत्रिमंडळाच्या समोर आला, पहिल्यांदा सहकारी दूध संस्थानात अनुदान द्यायचं ठरलं. त्यांचं खाजगी दूधवाले म्हणाले की आम्ही ज्यांचं दूध घेतोय ते या राज्यातले दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही का देत नाही? गेल्या वेळा काही दिवसापूर्वी आपण काय निर्णय घेतला होता, ज्या संघाने पावडर केली आहे त्या संघाला अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता, त्याचा फार मोठा गैरफायदा या खाजगी संघाने घेतला, म्हणून यावेळा ते धोरण राबवायचं नाही मंत्रिमंडळाने धोरण ठरवलं. आणि ज्यावेळा हा विचार आला त्यावेळा राज्यातल्या सगळ्या संघांना बैठक बोलवून याच्या शहनिशा करावी, त्यांचे विचार घ्यावेत असं ठरलं आणि गोकुळच्या वतीनं मी तिथं उपस्थित होतो. बदलून या राज्यातले काही संघवाल्यांनी सांगितलं की गोकुळ आता मुंबईमध्ये पाऊच विकते, राजाराम दूध संघ विकते, वारणा विकते, यांना अनुदानाची गरज काय, यांना अनुदान कशासाठी देताय तुम्ही? मी म्हटलं बाबांनो, 5.5 रुपये लिटर तोटा करून आम्ही पावडर करतोय. आम्ही दूध एक दिवस या गाईचं नाकारलेलं नाही, आम्ही खाडा कधी केला नाही, आम्ही तोटा सहन करून सुद्धा गाईचं दूध देतोय. आणि तुम्हाला शेतकऱ्याचं दूधच बंद करायचं असेल तर आम्हाला अनुदान देऊ नका, आम्ही शेतकरी तुमच्या दारात आणून बसवतो. ज्यांनी दूध संघ मोडले हे सगळे दूध संघवाले आम्हाला शहाणपण शिकवत होते. आम्ही म्हटलं आम्ही कर्तबगारी करून आमच्या शेतकऱ्यांनी दुधाचं मार्केट मिळवलं, आम्ही काय दोष आहे आमचा? आणि मग ते मंत्रिमंडळात हाणून पाडलं आणि सरसकट आपण 5 रुपये अनुदान आपण देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय हे 2 महिन्यासाठी जरी असला तर 1 महिन्याने दुधाचे दर वाढल्यानंतर त्याच्यावर निर्णय घ्यायचं ठरलेलं आहे. आज राज्यात गाईच्या दुधाचे दर काय आहेत? 25 रुपये.
ज्या वेळेला लिटरला 25 रुपये दर झाला त्याच वेळेला शेतकरी संघटनाने आंदोलन करायला सुरुवात केली की जोपर्यंत सरकार यात हस्तक्षेप करणार नाही, सरकार जोपर्यंत अनुदान देणार नाही. कर्नाटकमध्ये नंदिनी फेडरेशनला दूध घालणाऱ्याला गेले 4 वर्ष 5 रुपये अनुदान आहे. त्यांनी त्या नंदिनी फेडरेशनला दूध घालायचं. आपला महानंद दूध संघ हा जो जिल्ह्याचा राज्याचा आहे तो मोडून पडलेला आहे, त्यामुळे आपला नियम करता आलेला नाही. आणि म्हणून मी शासनाला विनंती करेन की गोकुळ हाच ब्रँड आता राज्याचा धरा, संपूर्ण राज्यामध्ये गोकुळचा ब्रँड हा महत्त्व माना.